आपला चित्रकलेचा तास केव्हा आहे? अरे गणिताच्या तासामध्येच आज चित्रकलेचा तास आहे आपला. उघडा पुस्तक. चित्रकलेच्या तासात आपल्याला चित्र काढावं लागतंय, पण इथं तर खूप छान चित्र आहे पान नंबर सत्तेचाळीस वर, आणि आपल्याला फक्त हे चित्र बघायचंय आणि या चित्राचं निरीक्षण करून खाली दिलेला ओघ तक्ता पूर्ण करायचा आहे बालमित्रांनो. <clears throat> बघा आता हे चित्र दिसायलंय सगळ्यांना. या चित्रामध्ये काय काय आहे हे तुम्ही पाहू शकतात. हे बघा इथं बस आहे, इथं सिग्नल आहे, त्याच्यानंतर हे बघा बसच्या समोर हे बघा ही मोटरसायकल आहे, मस्तपैकी हेल्मेट घालून चाललेत बुवा आहे. तिकडं कार आहे आणि हे मध्ये जे पांढऱ्या क पट्ट्या दिसायला ते झेब्रा क्रॉसिंग आहे. छा मस्तपैकी बाजूला कुंपण झाडं छान आलेले आहेत. इकडे एक झेब्रा क्रॉसिंग आहे, इकडं पण एक लॅम्प आहे, बरोबर आहे, सिग्नल लॅम्प. इथं झुडपं आहे, छान कुंपण केलं आहे. गाडी इथं थांबलेली आहे, कार ही. हा त्या कारच्या पाठीमागं ही एक मोटरसायकल थांबली. इथं ॲटो आहे. झेब्रा क्रॉसिंग नंतर इथं एक कार दिसती आहे. इथं एक सायकलवाला पोरगा थांबला, हेल्मेट घालून थांबला. इकडं ॲटो आहे. किती छान छान आहे रे, फार छान. इथं पण झेब्रा क्रॉसिंग आहे आणि इथं बाग आहे. सगळीकडं बाग बगीचा मस्त र. वाह, एवढे छान रस्ते जर झाले भारतात तर काय होईल बरं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला रस्त्यात काय आवडलं माहिती आहे का? थोडंसुद्धा धूर आणि कचरा तर काहीच नाही बघा, आहे का नाही? काही काही गाड्याचा धूर निघायला का, ह्याचा एक धूर, ह्याचा एक धूर, ह्याचा धूर, ह्याचा धूर निघायला आहे, पण एकदम स्वच्छता, टापटीप ग्राउंड <clears throat> किती छान आहे. बघा आता प्रश्न बघा बरं. आता हे एवढं जर छान चित्र असेल तर प्रश्नसुद्धा अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत. काय म्हणले? चित्रातील वाहने मोजून संख्या लिही असं म्हणले. मग आता इथं काय रे, सायकलचं चित्र दिलं. मग सायकली किती आहेत रे इथं? आत्ताच बघितलं आपण एक, मग इथं लिहायचं एक. पुन्हा दिलं मोटरसायकलचं चित्र. मोटरसायकल किती आहेत रे? हो का, हे बुवा एक मोटरसायकलवर बसली तर इथं एक बसली, हे का दोन, मग इथं येईल दोन. कार किती आहेत इकडं? ही एक कार आणि ही एक कार, दोन. बस किती येते? बस एक. ॲटो किती आहे तिथं? दोन. किती सोपं होतं रे, ह्याच्यात चौकटीत खाली लिहायचं दोन. किती सोपं होतं हे. आता आणखीन द्या बरं प्रश्नाचं उत्तर. मी लिहिणार नाही बरं का, कारण मी लिहिलं तर तुम्ही माझं बघूनच लिहिताल. चित्रावरून प्रश्नांची उत्तरं लिहा. लाल दिवा लागल्यानंतर कोणकोणती वाहने थांबली आहेत? मग आता लाल दिवा कुठं लागलाय? हे बघा इथं लाल दिवा लागला, हे समोर हे दिसला.
मग हे लाल दिवा लागल्यावर कोणती कोणती वाहनं थांबली? कार, मोटरसायकल आणि ॲटो ही वाहनं थांबली. हिरवा दिवा लागल्यानंतर कोणती कोणती वाहनं जात आहेत? मग आता हिरवा दिवा कुठं लागलाय? हे इथं हिरवा दिवा लागला. हे दिसायला काय? हे हिरवा दिवा लागल्यामुळे हो का हे वाहनं इकडं पुढं पुढं चाललेत आणि इकडं इथं पण हिरवा दिवा लागला हे, म्हणून ही वाहनं इकडे इकडं चाललेत. आणि हे जसं लाल दिवा आपल्याला लागलाय तसं ह्याला सुद्धा लाल दिवा लागलाय बरं का. म्हणजे लाल दिवा लागल्यानंतर एक दोन तीन चार वाहनं थांबलेली. आपण तीन म्हणलो, ते चुकलं आपलं. चार वाहनं थांबलेली आहेत आणि हे हिरव्या दिव्यामुळे हे इकडले तिकडं चाललेत, तिकडले इकडे यायलेत. मग हिरवा दिवा लागल्यानंतर कोणती कोणती वाहनं जात आहेत? बस, मोटरसायकल, कार, सायकल आणि ॲटो ही जात आहेत. चित्रात हवेचे प्रदूषण निर्माण करणारी वाहने कोणती? बघा हे धूर सोडायला का, ही एक मोटरसायकल, ही एक, ही बस एक दोन, ही कार एक तीन आणि ही एक चार. म्हणजे चार जण धूर सोडायलेत आणि बिना धूर सोडणारं सायकलच आहे. तसं बघितलं तर सगळेच धूर सोडणारे सायकल सोडून. मग सगळे वाहनं ही धूर प्रदूषण निर्माण करणारी आहेत, एक सोडून, सायकल सोडून. मग लिहायचं नाव बस, मोटरसायकल, कार, ॲटो ही वाहनं धूर सोडणार आहेत, प्रदूषण निर्माण करणारी आहेत. सायकल, मोटरसायकल, कार, बस व रिक्षा यापैकी कोणत्या वाहनांची संख्या जास्त आहे? सायकलची तर एकच आहे, मोटरसायकली दोन आहेत, कार एकच आहे. एक आ कारची संख्या जास्त आहे की रे, एक दोन तीन कार आहेत, बस एकच आहे आणि रिक्षा दोन आहेत. म्हणजे कारची संख्या सगळ्यात जास्त आहे. समजलं सगळ्यांना मुलांनो? मग आता या रहदारीच्या रस्त्याला कडेला पालकांबरोबर थांबून पंधरा मिनिटामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या गाड्या दिसतात का हे तुम्ही सुद्धा बघायचं कधी. आलं का लक्षात? हे तुमचा गृहपाठ आहे. कळालं? आणि रस्त्यामध्ये कबूतर पक्षी दिसले तुम्हाला तर त्यांना दाणे टाका. दाणे टाकल्यानंतर किती कबूतर आणि किती पक्षी खायला येतात हे सुद्धा मोजायचं आहे. मग आजचा भाग समजला? परीक्षेत यावर आधारित प्रश्न आले तर उत्तरं देताल? Thank you.